नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे गव्हाच्या पिठापासून धिरडे तयार करणार आहोत. या धिरड्याला जाळी पहा किती सुंदर आलेली आहे. असं जाळीदार धिरडं कसं बनवायचं त्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स देखील सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जरासुद्धा सोडा, दही, इनो न घालता आज मी हे धिरडं तयार केलेलं आहे. अगदी झटपट तयार होतं. कोणतीही पूर्वतयारी न करता मनात येईल तेव्हा तुम्ही हे धिरडे तयार करू शकता. धिरडं पहा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेलं आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. झटपट असे गव्हाच्या पिठाचे धिरडे तयार करण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आपण रोज चपातीसाठी जे पीठ वापरतो अगदी तेच पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता आपण जे पोहे खातो, पोहे खाण्याचे तीन चमचे ह्या ठिकाणी बारीक रवा वापरायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व जिन्नस म्हणजेच गव्हाचं पीठ, रवा आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं अगदी त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने एक वाटी पाणी घालून मी व्यवस्थित असं मिश्रण हे भिजवून घेतलेलं आहे. तरीसुद्धा हे आपलं बॅटर आहे ते फारच घट्ट आहे, त्यामुळे आणखी एक वाटी पाणी आपण घालणार आहोत. लगेच एकदम जास्त पाणी घालायचं नाही. व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे सांगितलं अगदी त्याच पद्धतीने पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मी दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत, फोडून घ्यायच्या आहेत. या प्रकारे दोन वाट्या पाणी घालून मी बॅटर अगदी मस्त असं सरसरीत तयार करून घेतलेलं आहे. एकही बॅटरमध्ये गुठळी नाही आहे, एकदम स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून आपण जो रवा घातला आहे तो अगदी छान असा भिजेल आणि आपलं धिरडं देखील मस्त असं जाळीदार तयार होईल. बॅटरची तुम्ही एकदा कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी ह्याच पद्धतीचे तुम्हाला देखील मिश्रण तयार करायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता आपलं बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण एक फोडणी तयार करून घेऊयात. आता एका कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. पाव चमचा लगेचच हिंग घालायचा आहे. जिरं, मोहरी आणि हिंग तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे आहेत.
आता मी या ठिकाणी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील बारीक चिरलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या आहे बारीक कट करून घेतलेल्या आहे. अर्ध गाजर आहे मस्त असं बारीक किसणीने किसून घेतलं होतं. आता हे सर्व जिन्नस कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एक मिनटं तेलामध्ये मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला इतर आवडणाऱ्या सुद्धा भाज्या यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही यामध्ये किसलेला कोबीसुद्धा घालू शकता, तरीसुद्धा हे धिरडे खूप छान तयार होतात. चला तर एक मिनटं हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व साहित्य एक मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता या ठिकाणी पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. आपलं जे मिश्रण आहे तयार करून घेतलेलं ते मस्त असं भिजलं गेलं आहे. बॅटर भिजल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. जर तुमचं हे मिश्रण भिजल्यानंतर थोडंफार घट्ट झालं असेल तर थोडं थोडं पाणी घालून अगदी ह्याच पद्धतीचं तुम्ही देखील बॅटर तयार करून घ्या. आता आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती सर्व फोडणी या बॅटरमध्ये घालून घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. ही बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर देखील घालायची आहे. तुम्ही जेवढी जास्त कोथिंबीर घालाल तेवढे तुमचे धिरडे आहे ते चवीला खूप छान लागतात. अशा प्रकारे घातलेली फोडणी आणि कोथिंबीर बॅटरसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व जिन्नस मस्त असे एकजीव करून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य घातल्यानंतर सुद्धा तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचे तुम्हाला बॅटर तयार करायचं आहे, तेव्हाच तुमचे धिरडे मस्त असे जाळीदार तयार होणार आहे. आता आपण लगेच याचे धिरडे बनवायला सुरुवात करणार आहोत. आता धिरडे बनवण्यासाठी अशा प्रकारचा एक मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. धिरडे बनवताना काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. पहिल्यांदा तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक धिरडं करताना आधी थोडंसं तेल लावायचं आहे. त्यामुळे काय होतं, धिरड्याला मस्त अशी जाळी पडते. आता मी ह्या पळीने हे धिरडे घालणार आहे. धिरडे घालण्यापूर्वी जे बॅटर आहे ते तळापासून मस्त हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि धिरडं देखील छान येतं. हे पहा, अशा पद्धतीने आपण आता धिरडे घालून घ्यायचं आहे. धिरडं पॅनवरती घालताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मी धिरडं घालून घेतलेलं आहे. मस्त अशी जाळी पडत आहे. एकदा का पॅनवरती धिरडं घालून घेतलं की लगेचच गॅसची फ्लेम कमी करायची आहे. कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही. अगदी कमी गॅसवरती हे गव्हाच्या पिठाचं धिरडं भाजून घ्यायचं आहे, कारण गव्हाचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे हे धिरडं भाजायला थोडासा वेळ लागतो. साधारणतः अगदी कमी गॅसवरती एक मिनिटं आपल्याला हे धिरडं खालच्या बाजूने अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता धिरडं घातल्या घातल्या ह्याला जाळी फार कमी होती, पण जसं जसं हे धिरडं भाजत जाईल तसं तसं याला मस्त अशी जाळी सुटायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम करायची नाही, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत अगदी कमी गॅसवरतीच धिरडं हे भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक मिनटं झालेलं आहे. धिरड्याला जाळी पहा किती सुंदर पडलेली आहे आणि धिरड्याच्या ज्या कडा आहेत त्या हलक्या अशा लालसर सोनेरी झालेल्या आहेत. अगदी अशाच कडा झाल्या ना की समजावं धिरडं अगदी खरपूस भाजून तयार आहे. त्यासोबतच धिरड्याचा वरचा भाग जो आहे तो पूर्णपणे कोरडा झालेला आहे. मस्त असं याचा अर्थ खालच्या बाजूने धिरडं भाजून तयार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कलथ्याच्या मदतीने या कडा आहे त्या सैल करून घ्यायच्या आहेत. धिरडं पहा अगदी छान भाजलं गेलं आहे, त्यामुळे कडा देखील आपोआप ह्याच्या सैल झालेल्या आहे, वरती निघालेले आहेत. आता हे धिरड्याची बाजू बदली करून घेऊयात. वाव, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, जाळी देखील खूप पडलेली आहे, मस्त असं खरपूस धिरडं आपलं भाजलं आहे. आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे धिरडं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती भाजायचं, गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही. आता ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने मस्त असं खरपूस धिरडं भाजून घेतलेलं आहे. हे भाजून घेतलेलं धिरडं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हा गव्हाच्या पिठाचा धिरड्याचा nashta बनवायला फार सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता मनात येईल तेव्हा तुम्ही हे धिरडे तयार करू शकता. विशेष म्हणजे खूप पौष्टिक आहे. सोडा, इनो, दही न घालता फक्त गव्हाच्या पिठापासूनच मी हे धिरडे तयार केलेले आहेत. लहान मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल, काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हा धिरड्यांचा nashta तयार करून घेऊ शकता. फार उत्तम पर्याय आहे. हे पहा, याच पद्धतीने मी दुसरं धिरडं देखील मस्त असं जाळीदार तयार करून घेतलेलं आहे. धिरडं घालताना फक्त काय काळजी घ्यायची, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची धिरडं घालताना. एकदा का धिरडं घालून झालं ना की गॅसची फ्लेम कमी करायची आणि अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे शेवटपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे धिरडं देखील अगदी खरपूस भाजून घेतलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे धिरडे मी तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही धिरडे तयार करून घेतलेले आहे, अगदी मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्ही हे गरमागरम धिरडे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा कांदा टोमॅटोच्या लाल चटणीसोबत, दह्यासोबत, टोमॅटो केचपसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. हे मसाला धिरडे आहेत त्यामुळे खूप असेच देखील छान लागतात. हे पहा, अगदी मऊसूत तयार झालेले आहेत, मस्त असे हे धिरडे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.